आमची मागणी आहे की अशा कुठल्याही कॉलेजमध्ये, म्हणजे आता वाडिया कॉलेजसाठी आपण गायकवाड साहेब आणि आम्ही सगळे इथे आलोय, ही घटना पुण्यात आहे, सायमल्टेनियसली मुंबईत अशी घटना झालेली आहे. मुंबईमधल्या हॉस्पिटल्समध्ये ज्या मुली राज्यातून शिकण्यासाठी येतात, डॉक्टर होऊ पाहतात, त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, तिथल्या डॉक्टरांवर ऍक्शन घेतलेली नाही, अशी सातत्याने गोष्ट कानावर येते. म्हणजे मग महिला सुरक्षितता नाहीये का? हे प्राधान्यच नाहीये या असंवेदनशील सरकारचं.
अगदी ताई, जर आपण बघितलं तर
अर्थातच आम्ही हे सातत्याने म्हणतोय, लोकांना आवडत नाही, भारतीय जनता पक्ष माझ्यावर नाराज होतं, पण मी डेटा सांगते. डेटा असा सांगतो या राज्यातला की महिलांवरचे अत्याचार हे ट्रिपल इंजिनचं खोके सरकार आल्यापासून वाढलेलं आहे. वर्दीची भीतीच राहिलेली नाही. काल बारामतीला जी घटना घडली धक्कादायक होतं, मूल कॉलेजला चाललंय, दुसरा येऊन करतं. काल बारामतीला घटना झाली, इंदापूरला झाली, पुण्यात होते. ड्रग्सची केस आपल्याच पुण्यात झालेली आहे, कोयता गँग आपल्याच पुण्यामध्ये, हिट अँड रन आपल्याच पुण्यात. म्हणजे प्रशासन करतंय का या राज्यात? आणि वर्दीची भीतीच नाही, ज्या वर्दीचा सार्थ अभिमान आम्हाला महाराष्ट्राच्या पोलिसांचा आहे, पण मग गृहमंत्री काय करतायत? त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे या सगळ्या गोष्टींचं.